नमस्कार, बातमी पंढरपूर येथून पाहूया. पंढरपूर येथील प्रास्ताविक कॉरिडॉरसाठी कोणाच्याही जबरदस्तीने भूसंपादन केले जाणार नाही, असं सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी म्हटलंय. दोन दिवस बाधितांशी संवाद साधला, त्यांचे म्हणणे समजून घेतले, त्यांच्या शंकेचे निरसन केले. आज वाराणसी येथील एक पथक पाहणी करणार आहे. तसेच या सर्व बाधितांचा सामाजिक आर्थिक निकषावर सर्वे केला जाणार असून त्यानंतर पुन्हा सर्वांशी संवाद साधणार, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माहिती दिली आहे. दोन दिवसांचा संवाद सकारात्मक झाल्याचेही त्यांनी सांगितले. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी रोज भाविकांची गर्दी असते. दिवसेंदिवस या संख्येत वाढ होताना दिसते आहे. या पार्श्वभूमीवर सध्या शहरातील चौफाळा ते महाद्वार घाट या दरम्यान कॉरिडॉर करण्याचे नियोजन सुरू आहे. याला स्थानिकांचा विरोध आहे. मात्र जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एक व दोन मे या दोन दिवशी जवळपास सहाशे पेक्षा जास्त बाधितांशी संवाद साधला. या बैठकीस उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन समन्वयक संतोष देशमुख, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्यासह मंदिर परिसरातील नागरिक, व्यापारी, विक्रेते उपस्थित होते.